घेऊया. gopichand padalkar यांनी नाव न घेता jayant patil यांच्यावरती टीका केली आहे. Islampur चं Ishwarpur केल्यानं काहींची झोप उडाली. हिरव्या सापांना पुढे करत Ishwarpur ला विरोधाचं काम सुरू असल्याचं पडळकर म्हणाले. सांगलीतील khanapur sultanagade गावाचंही नाव बदला अशी मागणी पडळकर यांनी केलेली आहे.
Ishwarpur चं नाव सुद्धा 18 तारखेला बदललं बाबा. काय काय गड्यांच्या तळपायच्या आग मस्तकात गेली, झोप उडाली. ते जाऊन मला न विचारता कसं काय केलं? अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे, लोकभावना आहे की Islampur चं नाव Ishwarpur पाहिजे आणि म्हणून केला. मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं, एक हिरवा साहेब म्हणतो की मला Ishwarpur मान्य नाही, त्याला त्यानं पुढे केलंय. त्याला ज्याला बोलायला येत नाही सदा भाऊ, त्याला पुढे केलेलं आहे, त्याला Ishwarpur नको आहे. अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं ठेचूनच काढलं जाईल, ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे.
एक छोटा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये या बातमीसह पाहत रहा ABP Majha.